शिरूर नगर परिषदेच्या शाळा क्रमांक एक व दोन या जुन्या इमारतींच्या ठिकाणी आता नूतन व अद्ययावत शाळेची इमारत होणार असून शिरूर लोकसभेचे माजी खासदार तथा शिवसेनेचे उपनेते शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून सुमारे सव्वा तीन कोटी रुपये निधी मंजूर झाला असून आणखी दोन कोटी रुपये मिळवून देणार असल्याचे आढळराव पाटील यांनी शिरूर येथे या इमारतीच्या भूमिपूजन प्रसंगी सांगितले. यासाठी शिरूरचे शिवसेनेचे त्यांचे कार्यकर्ते मयूर थोरात व अन्य पदाधिकाऱ्यांनी खूप प्रयत्न केल्याचे आढळराव पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते सुनील देवधर, भाजपचे तालुकाध्यक्ष प्रदीप आबा सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष रविबापू काळे, माजी उपनगराध्यक्ष जाकीर खान पठाण, शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी स्मिता काळे व शिरूर नगर परिषदेचे सर्व अधिकारी तसेच विविध संस्था व संघटनेचे आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, नागरिक, शिक्षक, विद्यार्थी तसेच शिवसेना शिंदे गटाचे युवासेना, महिला आघाडीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. याच संपूर्ण बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज या ठिकाणी शिरूर नगरपालिका शाळा क्रमांक एक लाट्याळी ही एकशे छत्तीस एकशे सदतीस वर्ष जुनी शाळा आणि या शाळेचं नूतनीकरण अठराशे अठ्ठ्याऐंशी साली महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुणे जिल्ह्यात ज्या काही अठरा शाळा चालू केल्या त्यापैकी एक शाळा आणि ह्या शाळेमध्ये दोघंही फुले दाम्पत्य दहा वर्ष दहा महिने दहा दिवस या ठिकाणी वास्तव्याला होते. अशी ही पवित्र आणि ज्याला इतिहासाचा वारसा लाभलाय अशा या शाळेसाठी सगळ्या ग्रामस्थांची मागणी होती. आमचे सहकारी आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल, माझे सगळे सहकारी, सगळ्यांच्या मागणीवरून महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागामधून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे मागणी करून पहिल्या टप्प्यामध्ये आपण सव्वा तीन कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला. त्याचा कामाचं टेंडर झालं.
मला आठवत आहे, शिरूर शहरामध्ये विकास कामाच्या निमित्तानं फिरत असताना अनेक लोकांनी सूचना केल्या की बाबा इथं शाळा व्हावी. आणि त्यावेळेला मला सांगण्यात आलं की इथं जे जे काही लोक शिकले, जे मोठे झाले, ते ह्या शाळेत शिकले. विकासापासून वंचित राहू नये. प्राधान्यानं हे काम हाती घेतलं. मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रतिसाद दिला, प्रत्यक्षात उतरवतं. खऱ्या अर्थानं हे सरकार सत्तेवर आलं. मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे नगरविकास खातं आल्यामुळं माझ्या मतदारसंघामध्ये जुन्नर नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, चाकण नगरपालिका, आळंदी नगरपालिका, शिरूर नगरपालिका, सहा जर आपण धरलं वैशिष्ट्यपूर्णमधून जवळजवळ साठ कोटी रुपये आपण वर्षभरात त्यांना देऊ शकलो. वर त्यामुळे अजूनही जास्त पैसे मिळतील, काळजी करण्याचं कारण नाही. या ठिकाणी सांगायचं की आपण सव्वीस जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन, पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. पण आज शेठ धारीवाल चार दिवसापूर्वी अयोध्येमध्ये होते. पुणे जिल्ह्यातून ठराविकच लोकांना ती संधी मिळाली. जे काही सात हजार लोक जगाभरामधून तिथे उपस्थित होते, त्यामध्ये प्रकाश शेठ धारीवाल आणि त्यांचे कुटुंबीय त्या दैदिप्यमान सोहळ्यासाठी उपस्थित राहता आलं. म्हणून आम्हाला सगळ्यांना आपला अभिमान आहे. आपल्या हातून अजूनही चांगली बरीचशी धर्माची कामं होत आहेत. शैक्षणिक शिक्षण क्षेत्रामध्ये आपण लक्ष घालतायत, शहराच्या विकासासाठी आपण लक्ष घालताय. की कुणाही राजकारणी पक्षाची आपल्याकडनं कसली अपेक्षा नाही. आपण विकासाच्या कामासाठी एक दिशा द्या, योग्य दिशा, आम्ही त्याच्याप्रमाणे आपण सूचना करत चला. कारण आपण जगभर फिरता, आपल्याला जगात काय चाललंय, शहरासाठी काय हवं आहे, शहराचा आपल्याला चांगला अभ्यास असल्यामुळं तुम्ही फक्त सांगा की रविबापू हे करायचं आहे, आढळराव दादा हे करायचं आहे, आम्ही त्याप्रमाणे ह्या शहरासाठी आमचं योगदान द्यायला कुठेही कमी पडणार नाही. मला जी देवधर, मला त्यांना शुभेच्छा ह्यासाठी द्यायच्या की ते लवकरच पुण्याचे खासदार होणार आहेत. आता मी बोललोय बरं का, मी बोललोय, त्यामुळे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने मेहनत करायची. पहिल्यांदा उभ्या राहिल्या वाराणसीमधून, त्या सगळ्या वाराणसीच्या प्रचाराचं, त्या मतदारसंघाची सगळी जबाबदारी सुनीलजी देवधर यांच्याकडे होती. आणि अशा कर्तृत्ववान माणसाला आपल्या जिल्ह्यामध्ये, खरं त्यांचा जन्म आपल्या जिल्ह्यातलाच आहे, त्यांचे वडील एक मराठीतले नामवंत पत्रकार होते. तर अशा ह्या नामवंत चांगल्या कर्तृत्ववान कर्तृत्वाला आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
अतिशय आनंद होतो की ह्या दिवशी आपली घटना जी आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती आणि त्या घटनेचे शिल्पकार आणि जी घटना अस्तित्वात आणली ती सव्वीस जानेवारीपासून आपली ही घटना अस्तित्वात आली, म्हणून आपण सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करत असतो. आणि आज दूध शर्करा योग म्हणावा लागेल. त्या निमित्ताने घटना करताना किंवा कुठलीही गोष्ट करताना शिक्षणाची खूप मोठी आवश्यकता असते आणि शिक्षण असल्याशिवाय काहीच करता येत नाही. आणि आज ही जी लाटेआळीतली शाळा आहे ही शिरूर नगरपालिकेची सर्वात जुनी शाळा, जवळजवळ एकशे छत्तीस वर्ष झालेली ही इमारत आहे. मला सांगायला आनंद होतो, मी पण या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. पहिली ते आणि चौथी मी ह्या शाळेत शिकलेलो आहे. इथे आमचे वर्ग वर्ग रूम होते. माझे वडील पण ह्या शाळेत शिकले, माझे आजोबा पण ह्या शाळेत शिकले. आमच्या तीन पिढी धारीवाल फॅमिलीच्या या लाटेआळी शाळेत आम्ही शि-, शिकलेलो आहोत. त्याचप्रमाणे ह्या शाळेतनं मला वाटतं झाकीरभाई, शहीद काका पठाण असतील, या गावातले ज्येष्ठ जितकेही सदस्य असतील आपण सगळे असाल तर आपण पण ज्येष्ठामध्ये आलोय, आता आपण पण साठी पार करतोय म्हणून ज्येष्ठ सांगायला हरकत नाहीये. तर हा तुम्ही अजून तुम्हाला दोन वर्ष बाकी आहे, मला आता पूर्ण झाले. सगळे एक शाळेचं वेगळं नातं असतं आणि पहिली ते पाचवीपर्यंत जे आपण शिकतो त्या, त्या शिक्षणामुळे आपलं आयुष्य घडत असतं. पुढचं लाईफ आपण शाळेमध्ये जातो, प्राथमिक शाळा सोडून आपण मग पाचवी ते दहावीपर्यंत आपण शाळेत जातो, पण पहिली ते चौथी हे थोडं क्रुशल असतं. आता पूर्वी मॉन्टेसरी होती, आता senior K G, junior K G, first हे आत्ता चालू झालंय. आमच्या काळात काहीच नव्हतं, आमच्या काळात फक्त मराठी मीडियम आणि त्या शाळेतनं आम्ही शिकलेलो आहोत. आणि आता जसं ही शाळा खूप जुनी आहे, आपण या शाळेत शिकलो आहे आणि इथे इथे दोन शाळा होत्या, एक मुलींची शाळा, एक मुलांची शाळा. अशी परिस्थिती खूप अतिशय वाईट. मी दोन हजार सातला ज्यावेळेस नगरपालिकेत आलो, झाकीरभाई पण होते, आमचे बाकीचे नगरसेवक मित्रही होते. आम्ही ह्या ठिकाणी आलो आणि शाळेची अवस्था पाहिली, मनाला खूप वाईट वाटलं की आपण या शाळेत आपण शिकलोय, जी घोडनदीची पहिली शाळा म्हणून हे आपण म्हणतोय आणि त्या शाळेची ही अवस्था आहे. इथे दोन शाळा खूपच वाईट अवस्था, ती, ती शाळा ती पाडली आणि म्हटलं या दोन्ही शाळा पाडून या ठिकाणी नवीन चांगली असं इमारत करू, इथे चांगलं ग्राउंड करू म्हणून प्लॅन करताना त्याच्यात आदरणीय आढळराव दादांचं खूप मोठं श्रेय आहे. हे जे आपण बसलोय त्यांच्यामुळेच आज आपण इथे बसलेलो आहोत. त्यांनी मी त्यांना एक जरूर फो-, फोन केला होता की असं असं शाळेचं काम आहे, तर एक मिनिटात हो सांगितलं. त्यांनी जवळजवळ सव्वा तीन कोटी रुपये ह्या आपल्या शाळेला दिले. मग दादांना मी विनंती केली, त्यांनी आणखीन दोन कोटी रुपये आम्हाला आणखीन दिले. टोटल मला वाटतं पाच कोटी रुपयाचं प्रयोजन होतं, पण सव्वा तीन कोटी, मॅडम काही चुकलं असेल, साडेपाच कोटी रुपये हे दादांनी दिले. मग दादांनी मी परत एक फर्निचर होऊन जाईल, पण त्याच्या आतमध्ये फर्निचर लागणार आहे, विद्यार्थ्यांना बसायला बाका लागणार आहे, मग मुख्याध्यापक असतील, शिक्षक वर्ग असेल, लागेल, एक लॉक रूम लागेल, ऑफिस फर्निचरला पण मदत करेल. फक्त एकाच याला दोन निधी देत आहे, पैसे मिळाले आपण पुढच्या आपण उभी करू, पण फर्निचरचं काय शाळेचं एक वेगळं असं नातं आहे की इथे गरीब श्रीमंत असं काही नसतं, तुम्ही कुठल्या शाळेत शिकता हे काही नाही, शिक्षण कसं आहे. मला सांगायला आनंद होतो की आमच्या मी दोन हजार सात पासून नगरपालिकेत आहे, दर तीन महिन्यांनी मी सगळ्या शिक्षकांच्या मिटिंगा घ्यायचो. मॅडम इथं आहे, सर पण आहे. मिटिंग आपल्याला काय करायला पाहिजे, इथं विद्यार्थी जास्त कसे, आपल्या कुठल्या शाळेला कॉम्पिटिशन नाही करायची. काय सांगतोय की एक एक फ्लोअर आपण पण ग्राउंड प्लस थ्रीची प्रोव्हिजन इथं कन्स्ट्रक्शन मध्ये केलेली आहे. आता जरी आपण ग्राउंड प्लस वन बांधत असलो तरी आणखीन दोन मजले वरती आपल्याला इथे बांधता येतील. ग्रीन आहे, कुठे लाईन चोकअप झाली किंवा काही प्रॉब्लेम आला किंवा कुठे प्रायव्हेट कोणाचे अंडरग्राऊंडचे ड्रेनेज असतील तर तो मैला जो असतो तो क्लीन करण्यासाठी तो प्रेशरनेच क्लीन होतो. तोही फक्त आढळराव दादांच्या निधीतनं आपल्याला तोही त्यांनी दिला आणि त्याही गाडीचं आज आपण इथे उद्घाटन दादांच्या हस्ते आपण त्याही गाडीचं उद्घाटन आपण केलं.
या कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती मला मी इथे कसा आलोय माहितीये, ते हिंदीमध्ये एक गाणं आहे जुनं, मी जुनी गाणी खूप ऐकतो आणि गातो आहे. गातो म्हणजे बाथरूम सिंगर आहे, पण गातो म्हणजे मला येतात. जसं एक गाणं आहे, बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना, हाँ? लेकिन इधर आने के बाद पता चला शादी भी बेगाने की नहीं और मैं अब्दुल्ला पहले भी कभी नहीं था, अभी भी नहीं हूँ, भविष्य में भी होने की गुंजाइश नहीं है. पण शिरूरशी माझं एक खूप चांगलं नातं तुम्हाला सांगायचंय. माझे सख्खे मामा, माझ्या आईचे सगळ्यात मोठे भाऊ दत्तात्रय कृष्णाजी केळकर हे सी टी बोरा कॉलेजमध्ये सहा जून एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये इंग्लिशचे प्राध्यापक म्हणून जॉईन झाले आणि त्याच्यानंतर एक जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर म्हणजे पाच वर्ष शिरूरमधल्या आजूबाजूच्या सगळ्या मुलांना त्या काळामध्ये इंग्लिश शिकवण्याचं काम केलं. आणि शिरूरहून बसनी पुण्याला जात असताना एक जानेवारीला बसमध्ये हार्ट अटॅक येऊन त्यांचं निधन झालं.
पण माझ्या सख्ख्या मामानी या गावच्या मुलांना इंग्लिश शिकवलेलं आहे. आणि एका शाळेमध्ये त्यावेळेला जे इंग्लिश शिकलेले लोक असतील त्यांना केळकर सर माहिती असतील. तर अशा गावामध्ये आज मी आलेलो आहे आणि मी पुणे विभागाचा संघाचा प्रचारक होतो. त्यावेळेला पुणे जिल्हा, नगर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा असा तो संघाच्या दृष्टीने मोठा विभाग होता. त्यावेळेला शिरूरमध्ये ईशान्य भारतावर माझी अनेक व्याख्यानं झालेली आहेत. शिरूरचे संघाचे स्वयंसेवक मला चांगले ओळखतात, मी त्यांना ओळखतो, ते मला ओळखू नयेत, मी त्यांना ओळखतो. नगरला मी जिल्हा प्रचारक होतो दोन वर्ष, त्याच्यामुळे इकडनं बस बॉर्डर नगरची चालू झाली, नारायण गव्हाण वगैरे सगळी गावं चालू झाली. तिथे सगळ्या गावांमध्ये मी अनेक वेळेला जाऊन आलेलो आहे, पारनेर तालुका वगैरे. तर मी आता चाललो होतो तिथे दादांच्या प्रेमाने वाट थोडीशी वाकडी करून मला असं कळलं की तुमच्या अथक प्रयत्नांनी तुम्ही या शाळेचा एका अर्थाने जीर्णोद्धार करता आहात आणि भव्य शाळा तुम्ही इथे बनवता आहात आणि त्याच्यासाठी तुम्ही चार एक कोटीची ग्रँट देखील सँक्शन करून घेतलेली आहे. आणि तुमचं एक कौतुक साहेबांनी केलं की कुठल्याही पक्षाचा व्यक्ती असो, शिरूरच्या हितासाठी जे करायचंय त्याच्यामध्ये दादा कॉम्प्रोमाइज करत नाही. अशाच प्रकार म्हणजे I am thrilled when I listen की मला कळलं की ही शाळा जी आहे क्रांती ज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंनी सुरू केलेली आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंनी सुरू केलेली. किती संघर्ष करावा लागला त्यांना ज्या काळामध्ये, म्हणजे स्मिताजी आज तुम्हाला अभिमान असला पाहिजे, आज तुम्ही इथे आहात कारण सावित्रीबाई फुले होत्या, नाहीतर शक्यता नव्हती. ज्या वेळेला महिलांनी शिकण्याचा विषयच नव्हता त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा आपल्या पत्नीला शिकवलं आणि त्याच्यानंतर मुलींची शाळा काढायला सांगितली. एकच प्रसंग सावित्रीबाईंच्या जीवनातला आपल्याला सांगतो, म्हणजे आपल्याला कल्पना येईल की किती कठीण प्रसंगामध्ये त्यांनी महिलांसाठी काम केलेलं आहे. ज्या वेळेला भिड्यांच्या वाड्यामध्ये त्यांना शाळा चालवायला जागा मिळाली, हे बघा जातीवाद खूप लोक करतात आणि जाती जातींमध्ये भांडणं लावून देण्याचं काम करतात, स्टीरिओटाईप विचार करतात, एकांगी विचार करतात. सगळे ब्राह्मण दलितांच्या विरोधात होते, सगळे ब्राह्मण शोषण करायचे वगैरे सगळ्या फालतू गोष्टी आहेत. समाजामध्ये वाईट लोक असतात, ते होते, पण चांगले लोक देखील होते. याचं सगळ्यात मोठं उदाहरण सावित्रीबाई फुलेंना शाळा चालू करण्यासाठी भिडे नावाच्या एका ब्राह्मणांनी स्वतःचा वाडा दिला होता. याचा अर्थ त्यांना सगळ्या प्रकारच्या जातींचं समर्थन होतं. चांगल्या कामांना सगळ्या प्रकारच्या लोकांचं समर्थन असतं. शाळेमध्ये पहिल्या दिवशी ज्या वेळेला शिकवायला गेल्या सावित्रीबाई, त्यावेळेला हे जे स्वतःला धर्ममार्तंड समजत होते तथाकथित सवर्ण, त्यांनी सावित्रीबाईंवरती चिखल आणि शेण फेकायला सुरुवात केली.
माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब नेहमी सांगायचे की पार्टियां बनेंगी, टूटेंगी, बिखरेंगी, सरकारें आएंगी जाएंगी, लेकिन देश रहना चाहिए. तसं प्रकाश शेठचं एकच मत असतं की आपल्या शिरूर नगरीचा विकास झाला पाहिजे, कोणत्या पक्षाने, कोणाच्या माध्यमातून, कोणाच्या थ्रू, कारण त्यांच्या प्रत्येकाचे असणारे जे संबंध आहे, आढळराव दादाची त्यांच्या असणारे रामाने स्थापित केलेल्या प्रभू रामलिंग महाराज देवस्थान ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत. आजच त्याची मीटिंग आहे आणि प्रकाश शेठचे जे विचार आहेत त्याच पद्धतीने आता त्यामुळे प्रकाश शेठचे सगळ्यांशी संबंध आहे. त्यामुळे आपण शिरूर नगरीचे लोक भाग्यवान आहेत, प्रकाश शेठ सारखं एक नेतृत्व मिळालं.
आदरणीय आढळराव दादा, त्याचबरोबर आदरणीय प्रकाश भाऊ, सुंदर विद्यार्थी. तर आज आपण या ठिकाणी का जमलेलो आहोत तर नगर परिषदेची ही जी शाळा आहे, शाळा क्रमांक एक, अठराशे अठ्ठ्याऐंशी साली स्थापन झालेली ही शाळा आहे. महात्मा फुलेंनी पहिली शाळा ही अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथे भिडेवाड्यात सुरू केली, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर त्यांनी अठरा शाळा पुणे जिल्ह्यात सुरू केल्या आणि त्यापैकी ही एक शाळा आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे या शाळेला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. त्याचबरोबर या शाळेची जी जुनी इमारत आहे ती आपल्या कमानीवरती आपण पाहिलं असेल, एकोणीसशे एकसष्ट बांधकाम झालंय असं ते नमूद आहे. या शाळेमध्ये मला वाटतं आपले आदरणीय भाऊ पण त्यांचं पण शिक्षण झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत शिरूर नगर परिषद क्षेत्रातील नागरिकांचा या शाळेबरोबर एक भावनिक बंध आहे आणि त्यामुळे अशा शाळेची इमारत मला बांधण्यासाठी संधी मिळत आहे. त्यामुळे एक आम्हाला सगळ्या टीमला मनस्वी आनंद होत आहे. आणि या शाळेचं बांधकाम करण्यासाठी आदरणीय दादा.